माते की भराडी माते की.
नमस्कार मंडळी. खरं तर आज आहे ना नसती घाई गडबड आहे. संध्याकाळची वेळ आहे, वाजलेत बरोबर 7:45 ते 8 आणि आत्ता मी निघालो आहे आंगणेवाडीच्या जत्रेला. बरं, आंगणेवाडीची जत्रा उद्या आहे 2 तारखेला आणि आज तारीख आहे 1. 1 तारखेची रात्रीची ट्रेन आपण पकडतोय. ट्रेनला प्रचंड गर्दी असणार आहे आणि माझी उडाली धावपळ. त्याचबरोबर आपण आहे ना गावी काही दिवस राहणार आहोत, त्यानंतर परत मुंबईला येणार आहोत. सो असं सगळ्या काही गोष्टी इन फ्युचर तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. सो चला आता झटपट आंगणेवाडीला निघूया. कोकणातली सुप्रसिद्ध जत्रा, सिंधुदुर्गातली जत्रा, आंगणेवाडीची जत्रा. चला चला चला, रिक्षा पकडायची आहे आपल्याला. चला, आपण दादरला येऊन पोचलो आहे आणि कदाचित आपली ट्रेन आली. आपण दादर ते CSची उलटी ट्रेन पकडतोय कारण आज गर्दी असेल. हा, सगळेच तयारीत आहे, गर्दी आहे आज. चला, ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. मंडळी, आज आंगणेवाडीला जाण्यासाठी ना प्रचंड गर्दी आहे. जातानाच भरपूर आपल्याला गर्दी मिळाली. कसं बस आपण चढलोय, पुढे किती गर्दी होईल माहित नाही. जाम मेहनत करून खिडकीतून चढलोय. तर मंडळी, फायनली आपण कोकण रेल्वेमध्ये आलो आहोत आणि कोकण रेल्वेमध्ये आल्याच्या नंतर गावाला जाताना प्रत्येक सणाला आहे ना कोकण रेल्वे तुडुंब भरलेली असते, प्रचंड गर्दी आहे राव. आता इकडेच आपल्या काही ओळखीचे मंडळी भेटलेत. हे बघा, गावाकडची माणसं आणि आपला भाऊ आहे. जेवण चालू पण करत
ट्रेन चालू होणार ना, ट्रेन सुरू होणार त्याआधीच आपण होय, आंगणेवाडी.
बरं, आंगणेवाडीला चाललात ना तुम्ही? चला, आपण पण आंगणेवाडीला जातोय. अजून ट्रेन हा जय भराडी देवी माता.
भराडी माते की जय.
हा, भराडी देवी.
भराडी माते की जय.
हा, ट्रेन चालू झाल्यावर मोठ्याने ओरड. हा हा, चालेल.
होय, नक्की.
चला, तर आपण ना थोडा वेळ वाट बघूया ट्रेन सुटण्याची. प्रचंड गरम होत आहे.
भराडी माते की, भराडी माते की, भराडी माते की.
जय जय. चला, प्रवासाला सुरुवात झाली. सो मंडळी, आत्ता आपण येऊन पोचलो रत्नागिरीला. वाजलेत बरोबर 5:30, वाजलेत बरोबर 5:30 आणि रत्नागिरी स्टेशनला देखील भरपूर गर्दी आहे. कदाचित आंगणेवाडीला जाणाऱ्या भक्तभाविकांची गर्दी असावी. आणि बरं, आपला चिपळूणला एक मित्र जॉईन झालाय, त्याला तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. सुप्रभात मंडळी, थेट आपल्या कुडाळमधून. मंडळी, आत्ताच आपण कोकण रेल्वेमधून उतरलो, म्हणजेच आपल्या कोकण कन्या ह्या ट्रेनमधून उतरलो. रात्रीचा प्रवास खरंच खूप म्हणतात ना टफ होता, कारण गर्दी एवढी होती आणि त्या गर्दीमध्ये कधी उठावं लागायचं, दुसऱ्याला बसायला जागा द्यावी लागायची, मग स्वतः परत एकदा बसून, तर रात्र म्हणतात ना प्रॉपर झोप लागलीच नाही. त्याच्यानंतर चिपळूण आलं, थोडीशी ट्रेन खाली झाली आणि मग बसायला आपल्याला प्रॉपर मिळालं. आणि चिपळूणला देखील आपला मित्र भेटला, शुभम साखरकर.
याचं देखील चॅनल आहे, तुम्ही चेक करू शकता, शुभम सागरकर ब्लॉग्स. बरं, आता आपण इथे पोचलो आहे. इथे आता परत एकदा आपल्याला कुडाळ ST डेपोमध्ये जायचं आहे आणि तिथून मग बस पकडून आपण जिथे स्टे घेणार आहोत तिथे जायचं आहे, म्हणजेच आपला सारा होमस्टेला. तर चला आता इथून बघूया काय कसं काय जाता येईल. इथून रिक्षा आहे कुडाळ स्टेशनला पोचायला, तर पहिले रिक्षा पकडूया, थेट कुडाळ ST डेपोमध्ये जाऊया. रिक्षामध्ये आपण आता बसतोय आणि ST डेपोमध्ये जातोय. चला, थोडंसं स्टेशनच्या बाहेर काम चालू आहे. आपल्याला 50 रुपयामध्ये हे काका सोडणार आहे ST डेपोपर्यंत. चला बस पकडूया मालवणाला जाणारी. बसला बघा आज गर्दी किती आहे. सीट मिळवण्याच्या घाई गडबडीमध्ये बघा किती जण कसे चढतात ते. गावाकडे असेच तुम्हाला सीट मिळवावी लागते आणि सामान असलं तरी पण जोर लावून चढावं लागतं. चला शुभमराव जाऊया आता. चला, ऊन आता एवढं प्रचंड वाढलंय ना, थंडी जर कुठे गायबच झाली आहे, एवढं जाम तहान लागले, घशाला कोरड पडली तर थोडंसं हे बघा डेपोच्या समोर रसवंती गृह आहे, इकडे आपण उसाचा रस घेऊया. जाम दमायला झालंय, सगळा चेहरा सुकलाय बघा. तर झटपट जाऊया, फ्रेश होऊया आणि आपण कुठे राहणार आहोत ना ते देखील तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. हा मंडळी चला, बर्फ टाकायला नाही सांगितलं कारण बर्फानंतर सर्दी पकडते एवढं मात्र खरं. टाक मीठ, मीठ टाक, मीठ पाहिजे. मीठ निघाले घामा वाटे, टाक लवकर. शुभमचा पण चेहरा बघा. चला घे, चल पाडू नको रे बाबा. हा या मंडळी.
चला मंडळी, आता आपण आपल्या होमस्टे जवळ पोचतोय. आपण हार्डली 5 मिनिटावर असलेला सारा होमस्टे, आपण तिथे राहणार आहोत. हे बघा, इकडे राम मंदिर आहे आणि इकडे पूजा असते दरवर्षी याच दरम्यान. जय श्रीराम. आणि दशावतार देखील असणार आहे, जमलं तर आपण दशावतार देखील पाहू पुढच्या व्लॉगमध्ये बरं का. प्रवासातून आलोय, जाम थकलोय, पहिलं पोचतो सारा होमस्टेवरती. चला चला, आपण स्पॉटवर पोचलोय, फ्रेश होऊया. तर मंडळी, आपण फायनली मालवणात पोचलो आहोत. आज आपली आंगणेवाडीची जत्रा आहे आणि सकाळी सकाळी आलो आहे, तर थोडीशी झोप पूर्ण झाली नाही गाडीमध्ये, तर आराम करेन मस्तपैकी, छान असं झोपेन, नंतर मग आंगणेवाडीच्या जत्रेला जाईल. सो कसं आहे, आज दिवसभरात आहे ना आंगणेवाडीच्या जत्रेला बऱ्याच अशा बसेस वगैरे सुटतात, तर बस आपण मालवण डेपोमधूनच पकडणार आहोत. कणकवलीच्या बाजूने देखील बसेस येतात आणि इकडून देखील मालवणच्या बाजूने देखील आंगणेवाडीला बस जातात. सो गर्दी असण्याचे चान्सेस आहेत, गर्दी तर प्रचंडच होते. आंगणेवाडीची जत्रा म्हटलं की जगप्रसिद्ध जत्रा. तर मंडळी, तुम्ही जर आंगणेवाडी जत्रेला येऊ शकला नसाल तर आपला हा पुढचा व्हिडिओ बघा आणि तुम्ही देखील आपल्या आंगणेवाडीच्या जत्रेला तुम्ही माझ्यासोबत येताय, तर हा व्हिडिओ आवर्जून पहा. मंडळी, तुम्हाला हा प्रवासाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या आंगणेवाडीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा.